नमस्कार, माझे नाव Ishita. मी आत्ता नववीत शिकत आहे. माझ्या विषयाचं नाव आज सावित्रीबाई फुले असत्या तर. आज सावित्रीबाई फुले असत्या तर. मित्रांनो, हा प्रश्न केवळ कल्पनेचाच नाही तर आपल्या समाजाच्या आजच्या परिस्थितीवर विचार करायला लावणार आहे. आज सावित्रीबाई फुले असत्या तर त्या खूप आनंदी झाल्या असत्या, कारण आज मुली शिक्षण घेत आहेत, मोठमोठ्या पदांवर काम करत आहे आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. पण त्याचवेळी त्या चिंतितही झाल्या असत्या, कारण आजही अनेक मुलींना शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतोय. ज्या काळात मुलींना शिक्षण पाप मानलं जायचं त्या काळात सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली. त्यांच्यावर दगडफेक झाली, शेण फेकण्यात आलं, तरी सुद्धा त्या थांबल्या नाही. आज जर त्या असत्या तर कदाचित म्हणाल्या असत्या, मी तुम्हाला इतक्या अडचणींमध्ये शिकवलं, आज तुम्हाला सुविधा आहेत, मग शिक्षणापासून दूर का पळताय? आज सावित्रीबाई फुले असत्या तर त्यांनी फक्त औपचारिक स्त्री दिन साजरा करायला सांगितलं नसता, तर म्हणाल्या असता, स्त्रीचा सन्मान हा फक्त शब्दात नव्हे तर कृतीत दिसायला हवा. त्या हुंडा प्रथा, बालविवाह, स्त्रियांवरील अन्याय आणि अत्याचारांविरोधात पुन्हा एकदा ठामपणे आवाज उठवला असता. आज सावित्रीबाई फुले असत्या तर त्यांनी केवळ मुलींनाच नाही तर मुलांनाही शिकवलं असतं की स्त्री आणि पुरुष हे समान आहेत, कारण जर समाज बदलायचा असेल तर आधी विचार बदलणे गरजेचे आहे. आज सावित्रीबाई फुले जरी आपल्यात नसल्या तरी त्यांचे विचार कायमच आपल्यात आहे. प्रत्येक शिकणारी मुलगी ही सावित्रीबाईंच्या स्वप्नांची पूर्तता आहे. आज जर त्या असत्या तर त्यांनी आपल्याला एकच प्रश्न विचारला असता, तुम्ही माझं स्वप्न पूर्ण करत आहात का? चला तर मग आपण सर्वजण एक संकल्प करूया की आपण शिक्षणाचा योग्य उपयोग करू, अंधश्रद्धेला विरोध करू आणि समानतेचा मार्ग निवडू. कारण सावित्रीबाई फुले हे केवळ नाव नाही, तो एक विचार आहे आणि तो विचार आपल्याला जग जीव जगवायचाच आहे. धन्यवाद.